अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे पितृपक्षामध्ये स्वामी महाराजांची आपल्याला कोणती सेवा करायची आहे. स्वामी महाराजांची फक्त दहा मिनिटाची ही सेवा तुम्ही करा, बघा तुमचे पितृदोष नाहीसे होईल. जे काही आपण ह्या पितृ पंधरवाड्यामध्ये स्वामी महाराजांची सेवा करतो तर ते आपल्यासाठी करायचं नाही, आपल्या मुलांसाठी करायचं नाही, आपल्या परिवारांसाठी करायचं नाही, ते आपल्या फक्त आपल्या पितरांसाठी करायची आहे. म्हणजे आपल्या पितरांना सद्गती भेटावं, आपले पित्र संतुष्ट व्हावं म्हणून आपल्या ह्या पितृ पंधरवाड्यामधले सेवा फक्त दहा मिनिटं आपल्याला स्वामींची ह्या सेवा करायची आहेत. बघा वर्षभर तर आपण आपल्यासाठी मागत असतो, स्वामी महाराजांकडे काय म्हणत असतो, आपलं सगळं रोजचं घराणंच असतं स्वामी महाराजांकडे की माझं हे होऊ द्या, माझं ते होऊ द्या, मला आज हे दुःख झालं, मला आज ते दुःख झालं. हे आपले दुःख तर राहणारच आहेत आणि हे दुःख, एक दुःख जर गेलं तर दुसरे दुःख येऊ शकतात, पण स्वामी महाराजांच्या कृपेने दुसरे दुःख येत नाहीत, हे तेवढं सत्य आहे. तरी पण आपण स्वामी महाराजाकडे आपलं घराणं सांगतच राहतो, पण पितृ पंधरवाड्यामध्ये स्वामी महाराजाकडे आपलं घराणं न सांगता आपल्या पितरांचं घराणं सांगायचं आहे. आपल्या पितरांना सद्गती भेटावं म्हणून आपल्याला काही सेवा करायची आहे. स्वामी महाराज जे काही आपण सांगतो ते पूर्ण करतातच. जे आपण ज्या भावनेनं स्वामी महाराजाला समर्पित होतो त्या भावनेनं स्वामी महाराज आपल्याशी आपल्यावर त्यांचं कृपा आशीर्वाद राहतं आणि आपल्याशी त्यांचा संवाद होतो. ज्या भावना स्वामी महाराजाकडे आपण घेऊन जातो त्याच भावनेनं स्वामी महाराज सुद्धा आपल्याला परत देत असतात. जर ह्या पितृ पंधरवाड्यामध्ये स्वामी महाराजांना सांगायचं आहे की जे स्वामी महाराज, जे की मी आज अकरा माळी तीन अध्याय श्री स्वामी समर्थ, त्याचबरोबर पा पंचमहायज्ञ ह्या जे सेवा मी करत आहे हे माझ्या पितरांसाठी करत आहे. माझ्या पितरांना सद्गती होऊ द्या, माझे पित्र जिथं आहे तिथं संतुष्ट होऊ द्या, त्यांची आत्माला शांती भेटू द्या म्हणून मी ही सेवा करत आहे. एवढी प्रार्थना करून आपल्याला स्वामी महाराजांसमोर सेवा करायची आहे. अकरा माळी जप, एक माळ गायत्री मंत्र, त्याचबरोबर तीन अध्याय, जे काही आपण नित्य सेवा करतो, जर तुम्ही कोणतीही सेवा करत असाल त्या सगळ्या सेवा आपल्या स्वामी पितरांना समर्पित करायचं आहे. आपल्या पितरांकडं काही मागायचं नाही. जर आपले पित्र आपल्या सेवेनं संतुष्ट झाले तर बघा आपल्याला काही मागायची सुद्धा त्यांच्या गरज पडणार नाही. जिथं ज्या परिवारामध्ये ज्यांचे पित्र संतुष्ट असतात असतात तर त्यांच्या घरामध्ये कधीही कशाची कमी पडत नाही आणि त्यांच्या कार्यामध्ये सुद्धा कोणतेच अडथळे येत नाहीत. म्हणून ज्यांचे पित्र असंतुष्ट असतात म्हणूनच आपल्याला खूप काही त्रास होतो. म्हणून आपल्याला पित्रांकडे कडं काहीच मागायचं नाही आणि स्वामीकडे सुद्धा काही मागायचं नाही. आपल्याला फक्त स्वामींची सेवा करायची आहे, नित्य सेवा करायची आहे. ह्या आठवड्यामध्ये जर आपल्या पित्रांना सद्गतीसाठी गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता, नवनाथ पारायण करू शकता, भागवत करू शकता, शिवलीला अमृत करू शकता, महामृत्युंजय मंत्राचा अनुष्ठान करू शकता, रुद्रपाठ करू शकता. आणि जे काही सेवा आपण करायचं आहे ते हे पित्रांना समर्पित ह्या भावनेनं आपल्याला सेवा करायची आहे. जेवढी ह्या सेवा आपण करू तेवढे बघा आपले पित्र संतुष्ट होतात आणि पित्रांना सद्गती भेटते. असं मानलं जातं की पृथ्वीवरती भगवान भगवान विष्णू पित्रांना पृथ्वी आपल्या परिवारामध्ये पाठवतात. आपल्या घरामध्ये त्यांचं वास राहतं, कणाकणामध्ये सूक्ष्म रूपामध्ये त्यांचं वास आपल्या परिवारावरती राहतं. आणि आपण जर त्यांची आठवण नाही काही केली, त्यांचं जर आपण सेवा नाही केलं, काही श उपाय नाही केले, श्राद्ध नाही केले, पितृ तिथीवर आपण पितृ जेवू नाही घातले तर ते सगळे दोष आपल्याला लागतात. म्हणून आपण आपल्या तिथीवर आणि पंधरवाड्यामध्ये आपल्याला ह्या सेवा करा करायच्या असतात. आणि स्वामी महाराजांची सेवा नित्य सेवा, अकरा माळी जप, एक माळ श्री गायत्री मंत्र, त्याचबरोबर तीन अध्याय, पंचमहायज्ञ ह्या सगळ्या सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला खूप काही पितरांचा दोष आहे, खूप प्रखर पितृदोष आहे. आपल्याला कुंडलीमध्ये नारायण नागबली सुद्धा करायला सांगितलं असेल तरी समजा आता आपण ह्या पितृ पंधरवाड्यामध्ये आपल्याला स्वामींची सेवा केल्याने बघा पित्र आपल्या खूप काही अशा प्रमाणामध्ये आपले पित्र संतुष्ट होतात आणि त्या दोषापासून आपण मुक्त होऊ शकतो. आणि तसेच ह्या पितृ पंधरवाड्यामध्ये आपल्याला दररोज श्री दत्त महाराजांची पण सेवा करायची आहे. दत्त महाराजांची सेवा म्हणजे दत्त महाराजांचा मंत्र आपल्याला जप करायचा आहे. तो द श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त ह्या मंत्राचा जप तुम्ही लगातार कर करा. दहा मिनटं, वीस मिनटं, अर्धा तास, एक तास ह्या मंत्राचं तुम्ही श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त जप करा. बघा आपले कितीही प्रखर पितृदोष असू द्या, नारायण नागबली करायला सुद्धा सांगितले असेल तर ती नारायण नागबली सुद्धा करायची गरज आपल्याला पडणार नाही. आपले पितृ संतुष्ट होतात आणि आपल्या पितरांची सद्गती आपल्याला भेटत असते. म्हणून आपल्याला ह्या पितृ पंधरवाड्यामध्ये ह्या मंत्राचा आवर्जून जप करा तुम्ही. ओम श्री गुरुदेव दत्त, ओम श्री गुरुदेव दत्त ह्या मंत्राचं यथाशक्ती तुमच्या सोयीनुसार दररोज एक दहा मिनिटं देवासमोर बसायचं आहे आणि ह्या मंत्राचा जप करायचा आहे. ओम श्री गुरुदेव दत्त, ओम श्री गुरुदेव दत्त ह्या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर बारा ज्योतिर्लिंग, भगवान शंकराचे बारा ज्योतिर्लिंग स्तोत्र एकदम छोटं आहे, त्या स्तोत्राचं सुद्धा आपल्याला पाठन करायचं आहे. ह्या आणि त्याचबरोबर पितृसूक्त, पितृसूक्त बघा अत्यंत उच्च कोटीची सेवा आहे आपल्या पितरांच्या सद्गतीसाठी, पितरांना सत्कृपा कृपा पितरांची सत्कृपा प्राप्त होण्यासाठी पितृसूक्त ही आपल्या नित्यसेवेमध्ये आहे. ते पितृसूक्त तुम्ही दररोज आंघोळ झाला झाला दक्षिणेकडे तोंड करून बस बसून आपल्याला ते पितृसूक्त वा म्हणायचं आहे आणि मग हात पाय धुवून चूळ भरून मग आपल्याला देवपूजा करायची आहे. देवपूजा करण्याच्या आधी पितृसूक्त तुम्ही म्हणा, बघा तुमचे कितीही प्रखर पितृदोष असू द्या, त्या पितृदोषापासून आपल्याला सुटका भेटते. सात पिढ्यांचे पितृदोष नाहीसे होतात. म्हणून ह्या पितृ पंधरवाडा हा पितरांना समर्पित दिवस आहे, म्हणून ह्या सेवा आपल्याला आवर्जून करायची आहेत. तसेच आपल्या पितरांना पितरांची जी आत्मा असते कावळ्याच्या रूपामध्ये येत असते, म्हणून थोडीसं एक वाटीभर भात आणि ते दही आणि थोडंसं एक थेंब ती तूप आणि काळे तीळ आणि एक छोटी चपाती अशी प्रकारे घेऊन ते दररोज आपल्या गच्चीवरती जर आपण हे ठेवलं कावळ्यांसाठी तर ते कावळा येऊन खाल्ले तर आपले पित्र संतुष्ट होतात असं असं मानलं जातं. म्हणून कावळ्याच्या रूपामध्येच पित्र आपल्या रूपा धर्तीवर येत असतात. म्हणून कावळा जर खाल्ला तर आपले पित्र संतुष्ट झाले अशी मान्यता आहे. म्हणून दररोज कावळ्याला सुद्धा घास आवर्जून द्यावा. बारा बारा ते साडेबारा ह्या वेळेमध्ये कावळ्यांना घास आवर्जून द्यावा आणि हे वरती म्हणजे गच्चीवर, पत्रावर, आपल्या गॅलरीवरती असं आपलं कावळ्याला घास द्यायचा आहे. ह्या पितृ पंधरवाड्यामध्ये दररोज तुम्ही कावळ्याला घास द्या. चिमूटभर मुंगीला साखर टाका, एक घास गायला खाऊ घाला. अशा प्रकारे आपल्याला खाऊ घालायचं आहे. अशा प्रकारे आपल्या पितरांना खाऊ घालायचं आहे. आणि तसेच आपल्या पितरांना सद्गती व्हावं आणि आपल्या पितरांचं आत्म्याला शांती भेटावं म्हणून एक दिवा दक्षिणेकडे दिवा करून दक्षिणेच्या भिंतीला किंवा द पिंपळाच्या झाडाखाली तुम्ही लावू शकता. पिंपळाच्या झाडे झाडाखाली जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरात दक्षिणेकडे तोंड करून एक दिवा मोहरीच्या तेलाचा एक दिवा लावायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्या पितरांची सेवा करायची आहे. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब करा.